जतमध्ये सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी. रामपूर अंगणवाडीतील चिमुकलीच्या भाषणाने सर्वांचे लक्ष वेधले. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात आज स्त्री शिक्षणाच्या जनक, भारतीय पहिल्या महिला शिक्षिका आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा भक्कम पाया घातला. त्यांनी पुणे येथील भिडेवाड्यात अठराशे अठ्ठेचाळीस साली पहिली मुलींची शाळा सुरू करून समाजात शिक्षणाची क्रांती घडवून आणली. तसेच सतीप्रथा, बालविवाह, विधवा पुनर्विवाह यासारख्या समाजातील वाईट प्रथांविरोधात त्यांनी ठामपणे लढा दिला. त्यांच्या या क्रांतिकारी कार्यामुळेच त्यांना क्रांतिज्योती म्हणून ओळखलं जातं. या जयंतीनिमित्त जत येथील रामपूर अंगणवाडीमध्ये एका चिमुकलीने सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून अत्यंत सुंदर व भावस्पर्शी भाषण केले. तिच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली असून तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमातून स्त्री शिक्षणाचे महत्त्व आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संदेश देण्यात आला. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.